नमस्कार मित्रांनो, बघा पाऊस किती मजबूत चालू आहे आणि बाहेर आलो जरा कामाला, कामावरनं घरी चाललोय. भरपूर पाऊस आहे, लय मजा यायला आलेली आहे. एवढा पाऊस आहे ना, एवढा पाऊस आहे ना, लय म्हणजे एकदम क्वालिटी पाऊस आहे बघा. चला आपण नंतर फोन करूया. ट्रेन बंद आहे आज आणि ट्रेन बंद असल्यामुळे बसींना एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे की उभं राहायला जागा नाही आहे, एवढी गर्दी आहे. मग आता थोडीशी चालतो, पुढे जाऊन बघू बस भेटते का नाही आपल्याला, मग आपण घरी जाऊया. भरपूर टाईम झाला, पाऊस पण धू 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 पडतोय आणि कामावरून मी आता सुटलोय ना त्यामुळं. आणि मी कुठं काम करतो हे तुम्हाला थोड्या दिवसांनी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता पावसात आम्ही काय काम करतो बघा मित्रांनो, तुम्हाला माहीत पडेल थोड्या दिवसांनी की मी काय काम करतो. आणि मला माझ्या सबस्क्रायबरनी पण मला कमेंट केलं की बाबा तू काय काम करतो, तर मी तुम्हाला दाखवीन की काय काम करतो. पण आता सध्या मी मानखुर्दला आहे, कामावरून घरी चाललो आहे आणि बस नाही आहे. बस आहे पण लय गर्दी, खचाखच गर्दी आहे की त्या गर्दीमधनं आपल्याला जायला जागाच नाही आहे. आता मी बसमध्ये गेलो ना, मी तुम्हाला दाखवीन की मी बसमध्ये गेलो म्हणून. ठीक आहे, चला तर थोडं चालतो, तुम्हाला दाखवतो बघा public.
A few moments later.
Two seconds later.
मित्रांनो, ट्रेन बंद असल्यामुळे लोक बघा पटरीने जात आहे आणि पाणी बघा कसं खचाखच भरलं आहे बघा मित्रांनो. आणि पटरीवरनं पावसामुळे ना आपल्या मोबाईलचा जो कॅमेरा आहे त्याला अंधुक अंधुक दिसतोय, माफ करा मित्रांनो. बघा लोक बघा.
पाऊस काय भरलाय बघा मित्रांनो, आज दिवसभर पाऊस आहे. आणि या, या क्षणाची भरपूर मुंबईकर वाट पाहत होते की आपला पाऊस चांगला येऊ म्हणून, आणि आता थोडा पाऊस चांगला येत आहे मित्रांनो. जो ट्रेन बंद असल्यामुळे जो त्रास होत आहे मित्रांनो, हे बघा.
A few minutes later.
टाकून दे सोशल मीडियामध्ये.
नाही, बस पण लवकर येत नाही ना, बस पण लवकर येत नाही, बस पण पटापट सोडा पाहिजे ना.
अरे शिवाजीनगर, बैगनवाडी ले पब्लिक भरली आहे ले एकदम.
हां
तुम्ही काय गव्हर्नमेंट करतं? हा, दोन दिवसची बारिश मध्ये एवढे बस बंद, ही बंद, सगळे बंद करते तुम्ही लोक. हा, ती मेन काम करा ना. अरे काय तुम्ही मशाल आला तुम्ही, हा काय तो काम करा तुम्ही. हा काय कामाचे आहे काय नाही तुम्ही तुम्ही लोक. हा पब्लिक बघा किती परेशान आहे. ही लोकांना काम धंदा नाही करायचं काय?
हां
हा बाल बच्चे आहे, सगळे आहे. हा तुम्ही लोकांना काय? चला.
हां बस भेटली मित्रांनो मला.
वाशी हायवे वाले चला, स्टेशन वाले वाशी हायवे इथे उतरा.
हॅलो.
जरा वरती या, गेट मधून जरा वरती या.
बघा मित्रांनो, आज किती गर्दी आहे भरपूर गर्दी होती आज. चला, तर घरी गेल्यावर तुम्हाला मी दाखवतो. चला चला मित्रांनो, कसा बसा गल्लीमध्ये आलो बघा. लय पाऊस होता आणि एवढी गर्दी, दुनियाभरची गर्दी आज. लय पब्लिकची हालत झाली आज. आज पाऊस पडला, त्या पावसामुळे दुनियाभरची पब्लिकची गर्दी झाली बघा. लय लय म्हणजे लय हिसाबाच्या बाहेर पब्लिकची हाल तळामळ झाली. एवढा पाऊस, त्या पावसामुळे आज लय. चला, घरी गेलो तुम्हाला दाखवतो. घरी आलो बघा मस्त वगैरे. बाय बाय. आज मला हा ट्रेन बंद आहेत.
अरे बापरे, एवढा मोठा पाऊस आला, काय खरं नाही बापरे.
हा ट्रेन वगैरे सगळे बंद. एवढ्या पब्लिक पब्लिकची एवढी ताळामळ झाली खतरनाक.
हं. लोकांचं वांद झालं असेल, काय काय घरी जाणार येणार कामावर.
हो, लय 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 असं.
काय काय माणसं अडकून बसले असतील.
आणि असा पाऊस, एकदम भयानक पाऊस.
हं. हा, ट्रेन इथे बंद आहे एकदम, बायका आल्या माघारी, कडधान्य ने- घेऊन चालल्या होत्या.
हो. हा हा
म्हणजे एवढ्या लवकर का गेला तर आज ट्रेन बंद आहे ना.
हा.
बापरे, काय खरं नाही.
टी व्ही पण बघा, तुम्हाला दाखवतो. टी व्ही पण आम्ही लावलेलं आहे आणि तुम्ही बघा काय हालत आहे पावसाची. हा, जर असं वाटलं तुम्हाला नक्कीच गरज आहे बाहेर जाण्याची, बाहेर कुठे तर जावा, नाहीतर बाहेर जाऊ नका मित्रांनो, कारण की भरपूर पाऊस आहे आणि पाणी पण भरलेलं आहे. आणि मित्रांनो, ट्रेन वगैरे सगळे बंद आहे, बसेसला खूप गर्दी आहे. मित्रांनो, लक्ष घ्या आणि स्वतःची काळजी घ्या. चला, बाय.